निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur येथील सामाजिक कार्यकर्ते सुनील इघे यांच्या यांचं बहुचर्चित उपोषण काही दिवसांसाठी आता स्थगित करण्यात आलंय. संगमनेर तहसीलदार धीरज मांजरे यांच्या माहितीनुसार उद्या ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस काढण्यात आली आहे. उपोषणाला बसू नये म्हणून सुनील इघे यांना दबाव टाकण्याचाही प्रयत्न झालाय. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक गावातील गट नंबर अकरा या सरकारी जागेत शिवप्रभात सेवाभावी ट्रस्टनं अनधिकृत अतिक्रमण करून शासनाची कोट्यावधी रुपयांची फसवणूक करत शासनाच्या निधीचा गैरवापर केलाय. त्यामुळे या ट्रस्टनं शासनाची कोट्यावधी रुपयांची फसवणूक करत सरकारी जागेत अनधिकृत अतिक्रमण केल्याप्रकरणी कारवाई करून ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांसह संबंधित स्थानिक प्रशासनावर गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संगमनेर उपविभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते सुनील इघे यांनी दिला होता. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते सुनील इघे यांच्या आमरण उपोषणाच्या इशाऱ्यानंतर तहसीलदारांनी थेट शिवप्रभात ट्रस्टच्या चौकशीचे आदेश काढले. तसेच शुक्रवार दिनांक चार एप्रिल रोजी तहसील कार्यालयात चौकशी होणार आहे. त्यामुळे तहसीलदार धीरज मांजरे यांनी चौकशीनंतर कारवाई करण्यात येईल, तसेच यासाठी एक महिन्याचा कालावधी कालावधीचा वेळ द्या अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सुनील इघे यांच्याकडे केली. सुनील इघे यांनी त्यांचे बहुचर्चित आमरण उपोषण तात्पुरतं स्थगित केलं आहे. मात्र आमरण उपोषण जरी तात्पुरतं स्थगित केलं असलं तरी त्यानंतर वेगळ्या स्वरूपात आंदोलन करण्यात येईल असं सामाजिक कार्यकर्ते सुनील इघे यांनी म्हटलं आहे.
आज तीन चार दोन हजार पंचवीस रोजी माझं आमरण उपोषण प्रांत कार्यालयासमोर होतं. तर आपलं मांडवे बुद्रुक गट नंबर अकरा शिवप्रभात ट्रस्ट यांच्या यांच्या विरोधात आपलं उपोषण होतं, आमरण उपोषण. माननीय तहसीलदार साहेब यांनी मला ऑफिसला बोलवून घेतलं आणि अशी माहिती दिली की आता आचारसंहिता चालू झालेलं आहे आणि कारखान्याची निवडणूक असल्यामुळं आम्ही तिथं लक्ष घातलेलं आहे, पण तरी पण तुम्ही आम्हाला एक महिना अजून टाईम द्या. आम्ही संबंधित भावी आपलं ट्रस्ट आहे त्यांच्या कारवाई करण्याचे काम चालू आहे, तरी याच्यामध्ये कोण कोण आहे ते सगळं तपास करून आम्ही फौजदारी गुन्हे दाखल करण्याचं काम करणार आहे. तेव्हा तुम्ही एक महिना हे उपोषण स्थगित करा अशी आमची विनंती आहे, असे तहसीलदार साहेब म्हटले. तर मग ते आता मी त्या कारणास्तव मी पण एक महिना त्यांना मान देऊन आणि सरकारी कर्मचारी किंवा तहसीलदार साहेब असतील यांची पळापळ धावपळ होऊ नये म्हणून मी एक महिना हे आमरण उपोषण स्थगित करीत आहे. तसंच माझं आज जे उपोषण होतं आता हे एक महिना मी स्थगित करून स्थगित करून एक महिन्याच्या तहसीलदार मान्य तहसीलदार साहेबांनी जर एक महिन्यात कारवाई जर नाही केली, एक महिन्यानंतर माझी आंदोलनाची दिशा वेगळी राहील, हे पण तहसीलदार साहेबांनी लक्षात ठेवावं. आणि ही जागा ही गोरगरीब जनतेची जागा, ही सरकारी जागा आहे. मग तुम्ही एकाच जर माणसाच्या घशात जर घालत असाल, तुम्ही ज्या माणसाला घरकुल नाही मिळाले त्यांना एक एक गुंठे वाटा तुम्ही. संग साकूरमध्ये बरेचसे लोक आहेत का त्यांना घर बांधण्यासाठी नाव आले, आपलं नाव आलेलं आहे घरकुलामध्ये, त्यांना जागा नाही राहण्यासाठी. मग त्यांना तिथं साकूर असेल, बिरेवाडी असेल, मांडवा असेल, शिंदोडी ह्या गावांना ही जमीन एक एक गुंठा द्या ना तुम्ही गरीब शेतकरी लोकांना, अशी माझी मागणी राहील. आणि एक महिना मी स्थगित उप माझं आमरण उपोषण स्थगित करून पुढची दिशा मी तुम्हाला लवकरच कळवेन आम उपोषणाची.
दरम्यान संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील मुळा नदीलगत गट नंबर अकरा उतारा सरकारी नावे आहे. तसेच या गटात जवळपास अठ्ठावीस हेक्टर क्षेत्र आहे. यापैकी काही क्षेत्रात महावितरणचा व ग्रामपंचायत नळ पाणी पुरवठा योजनेच्या टाकीचा अधिकृत नोंद केलेली आहे. मात्र शिवप्रभात सेवाभावी ट्रस्टनं या सरकारी क्षेत्रात गेल्या अनेक वर्षांपासून अनधिकृत ताबा घेतला आहे. तसेच शासनाला फसवून या जागेवर कोट्यावधींचा निधी लाटून या जागेवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलंय. तसेच सदर क्षेत्रातील उतार्यावर देखील याबाबत कुठलीही नोंद आढळून येत नाही. सदर जागेचा उतारा बघता उतार्यावर महावितरण कंपनीला व नळ पाणी पुरवठा योजनेला अधिकृत जागा दिल्याची नोंद आहे. मात्र सदर शिवप्रभात सेवाभावी ट्रस्टची अशी कुठलीही नोंद आढळून येत नाही. उलट शासनाची फसवणूक करत कोट्यावधींचा निधी देखील या ठिकाणी मिळवला आहे. सध्या गोरगरीब जनतेला राहण्यासाठी निवारा नाही. छोट्या छोट्या व्यावसायिकांना आपण अतिक्रमण केलं म्हणून त्या व्यावसायिकावर बुलडोझर चालवतो. मात्र मांडवे बुद्रुक येथे तर एखादा गुंठा नव्हे तर तब्बल मोठ्या प्रमाणात संबंधित ट्रस्टनं अतिक्रमण केलंय. करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केलाय. यामुळे या ट्रस्टनं शासनाचा निधी खोटे कागदपत्र बनवून लाटला आहे. तसेच मांडवे बुद्रुक ग्रामपंचायतीत देखील यावेळी चुकीच्या नोंदी आढळून येत आहेत. त्यामुळे मोठ्या राजकीय नेत्यांना व संबंधित अधिकाऱ्यांना हाताशी धरून या शासकीय क्षेत्रावर अनधिकृत अतिक्रमण केलं आहे. त्यामुळे यामागे कोणाचा हात आहे हे देखील समोर येणं गरजेचं आहे. तसेच ज्या ज्या शासकीय कार्यालयातून खोटी कागदपत्रे दिली त्यांची देखील चौकशी होणं गरजेचं आहे. तसेच ज्या ट्रस्टनं फसवणूक करत अतिक्रमण करून शासनाचा कोट्यावधींचा निधी लाटला आहे त्याची चौकशी करून फौजदारी गुन्हे दाखल करण्यात आले पाहिजेत, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सुनील इघे यांनी केली आहे. Rajsatta news bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील.
तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.